लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर आणि परिसरात मागील अवघ्या दोनच दिवसात दोन खुनाच्या घटना घडल्या आहेत, तर एकाच आठवड्यात खुनाच्या तीन घटना समोर आल्यानं हे खरंच धार्मिक पौराणिक नाशिक शहर आहे का, असा सवाल आता सर्वसामान्यांमधून उपस्थित केला जातोय. panchvati तून एका सराईत गुंडाचं मोटारीतून अपहरण करून त्याचाच खून करून मृतदेह जिल्ह्याबाहेर मोखाडा घाटात नेऊन पेटवून दिल्याची धक्कादायक घटना काल रविवारी उघडकीस आलेली आहे. संदेश चंद्रकांत काजळे असे खून झालेल्या सराईत गुन्हेगाराचे नाव असून तो सिडकोतील विजयनगर येथील रहिवासी होता. तो 35 वर्षांचा होता. त्याच्याच मित्रांनी आर्थिक वादातून त्याचा काटा काढल्याचं बोललं जात आहे. गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांमध्ये सहभागी असलेला सराईत गुंड काजळे यास मद्याच्या नशेत असतानाच त्याच्या 4 ते 5 मित्रांनी त्याला निमाणी बस स्थानकासमोरील एका इमारतीच्या पार्किंगमधून मारहाण करत मोटारीत डांबलं. मोखाडा येथे घेऊन जाऊन त्याचा खून करत खुनाचा पुरावा नष्ट करण्याच्या हेतूनं त्याचा मृतदेह हा ज्वलनशील पदार्थ ओतून पेटवून दिल्याचं पोलीस तपासातून समोर आलेलं आहे. समोर स्क्रीनवर दिसणारी ही खुनाची दृश्य तर समोर स्क्रीनवर दिसणारी ही खुनाची दृश्य मन विचलित करणारी आहे. दरम्यान या घटनास्थळाहून अर्धवट स्थितीत जळालेला मृतदेह मोखाडा पोलिसांनी ताब्यात घेतलाय. त्याची ओळख पटवून नाशिक पोलिसांना याबाबत माहिती देण्यात आली. गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकानं मुख्य सूत्रधार आरोपी स्वप्नील उनवणे यास अटक केली आहे. तर अपहरणासाठी वापरलेली मोटार देखील पोलिसांनी या कारवाईत जप्त केलेली आहे. तर उनवणेसोबत असलेल्या साथीदारांचा पोलीस शोध घेत आहेत. तर काजळेवर यापूर्वी खंडणी, अवैध सावकारकी, मारहाण, खुनाचा प्रयत्न, फसवणूक, ॲट्रॉसिटीसह अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. तर अपहरणाचा तपास panchvati पोलिसांकडून सुरू असतानाच रविवारी पहाटे मोखाडा आणि पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ताकपाडा परिसरातील निर्जन जंगलात काजळेचा अर्धवट जळालेला मृतदेह मोखाडा पोलिसांना आढळून आला. काजळेच्या अपहरणाच्या दाखल गुन्ह्याची माहिती आणि त्याचे वर्णन जुळल्यानं मोखाडा पोलिसांनी शहर पोलिसांना या प्रकरणाची लागलीच माहिती दिली. उनवणे हा इको कारसह त्र्यंबकेश्वर भागात असल्याची माहिती पोलिसांना प्राप्त झाली. तर पोलिसांच्या पथकानं सापळा रचून उनवणे यास आता अटक केलेली असून उर्वरित 4 जणांचा पोलिसांकडून शोध घेतला जातोय. तुषार ढेपलेसह संजय परमार, nashik news, Nashik.